माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज सकाळीच लाईव्ह आलो, थोडंसं अकॅडमीचं काम आहे त्याच्यामुळं दुपारी येणार आहे, त्याच्यामुळं गट झाल्यानंतरच येईल, प्रामुख्याने सेमीफायनलच्या वेळेस मी येईल. त्याच्यामुळं म्हटलं चला ठीक आहे आज लाईव्ह बनवूया, कारण बरेच जण फोन करत होते सर आजचं नियोजन काय, आज सर्जाचा पायरा काय, कारण राहुल पाटील काल आले होते त्याच्यामुळं बराच वेळ गप्पा मारत होतो, एक दोन वाजल्या झोपायला, त्याच्यामुळं आत्ताच उठलो आहे. आणि बरेच लोकांचे फोन येतात सर तुम्ही येणार आहेत का, मग त्यांना सांगतो की मी दुपारनंतर न मैदानात तुम्हाला प्रामुख्याने दिसेल. आमचे मित्र सहकारी राहुल पाटील आलेले आहेत, बऱ्याच दिवसातून राहुल भैया घाटावर आलेले आहेत, त्यामुळं त्यांचं स्वागत करणं खूप गरजेचं होतं. मग काल दिवसभर मी त्यांच्यासोबतच होतो आणि सकाळीच ते मैदानाला इथून फलटणमधून निघालेले आहेत. आता अगदी काही थोड्या वेळातच ते किवळ येथे पोहोचतील. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी प्रेमींना जे राहुल पाटील यांच्यावर प्रेम करतात त्यांना माझी विनंती आहे की त्यां त्यांना यथोचित त्यांचा सन्मान करा, कारण सर्वांचे प्रिय आपले राहुल भैया बऱ्याच दिवसातून घाटावर येत आहेत आणि आज मथुरसुद्धा मैदानात आलेला आहे. त्याच्यामुळं आजचं भव्य दिव्य केवळचं मैदान होणार आहे. आज बरेच जण विचारतात सर आजचे संभावित पैरे काय. बघा केवळचं सुंदर असं मैदान आहे आणि हजार फूट पल्ला आहे, त्याच्यामुळं जो बैल चांगला पळेल तो विजेता होईल. खेळ आहे आणि या खेळात हारजीत होतच असते, त्याच्यामुळं जो बैल जिंकला त्याच्यामुळे इतर कोणत्याही बैलाला ट्रोल करू नका. हार जीत हा खेळाच्या बाजू आहेत, मैदानात खेळ खेळाच्या पद्धतीने खेळा. बाकी काय आहे की लोक राजकारण आणतात, त्याच्यामुळे राजकारण खेळात आणू नका, खेळ खेळाच्या पद्धतीने खेळा. बघा आजच्या मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये संभावित पैरे काय आहेत, मी दुपारनंतर येणार आहे. आजच्या मैदानाचे जर तुम्ही संभावित पैरे पाहिले तर आज आपला सर्जा हा जुळेवाडीच्या राजासोबत पळणार आहे पृथ्वीदादा खुटवळे यांच्या. त्याच्यानंतर आज आपला सुंदर हा गौतम भाई यांच्या नखऱ्याबरोबर पळणार आहे. त्याच्यामुळे भैया म्हणत होते की पैरा देत नाहीत सर, तर आज आपण त्यांच्याच एका आदत खोंडाबरोबर पळतोय. सुंदर आणि नखऱ्या पळणार आहे आणि सर्जा आणि जुळेवाडीचा राजा. त्याच्यानंतर न बाकी बैलांचे पैरे हे माझे फक्त अंदाज आहेत, हे जर खरे असतील तर तो फक्त निव्वळ योगायोग स समजावा. सप्तहिंद केसरी बकासूर हा जीवन डायव्हर यांच्या सुंदर सोबत पळणार आहे. त्याच्यानंतर न बरेच म्हणजे सरदार हा बलमासोबत पळणार आहे, सरदार बलमासोबत पळणार आहे. मथुर तर सगळ्यांना माहीत आहे, मथुर हा लखनसोबत पळणार आहे. त्याच्यानंतर न ओगलेवाडीचा तेजा आणि अर्जुन पळणार आहेत, ओगलेवाडीचा तेजा आणि अर्जुन पळणार आहेत. त्याच्यानंतर न घरणिकीचा राजा आणि एम एमचा सुंदर पळणार आहे. त्याच्यानंतर द्वारलीचा हरणे आणि मानघरचं वादळ पळणार आहे. पिस्टन आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळणार आहेत. त्याच्यानंतरनं बावऱ्या आणि घरणिकेचा काय माहीत नाही मला, बावऱ्या आणि हरण्या पळू शकतो वडकीचा, आणि माणिकराव आणि सरपंच पळणार आहे. त्याच्यामुळं बरेच पैरे आहेत, अंदाजित पैरे आहेत. बघा आमचे मित्र सहकारी काल जे मैदान झालं सुंदर असं जायगावला, तर जायगावला तेजा आणि वजीर नाईन वन सिक्स यांनी प्रथम क्रमांक मिळवला. बैल चांगलीच असतात हो, मात्र काय की मध्यंतरी बघा बकासूर आणि वजीरच्या गाडीनं क्रमांक एक केला होता, मात्र वजीरचं शेपूट चावलं होतं. खऱ्या अर्थाने बैलात धमक असते हो, पण हे ड्रायव्हर काय काय नालायक आहेत. म्हणजे त्याच बबलू चाच्यानं बकासूर आणि वजीरची गाडी चालवली होती, त्यावेळेस सुद्धा शेपूट जरी चालवला नसता तरी एक नंबर केला असता. काल वजीरनं दाखवून दिलं अस्तित्व आपण काय आहोत, आणि सुंदर गाडी म्हणजे गट पण सुट्टा काढला, सेमी पण सुट्टा काढला आणि फायनल पण सुट्टा काढला. त्याच्यामुळे तेजा आणि वजीर या गाडीचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण बैल पळत असतात हो, हे ड्रायव्हर लोकच काय आहेत, नालायक आहेत. याच्यामुळं काय काय होतंय की अनेक अडचणी येतात. म्हणजे सगळे ड्रायव्हर आले त्याच्यात काय होतं की जर शेपूट चावला तर चर्चा होते. आणि मग मध्यंतरी पारे मैदानात सुद्धा विठ्ठल नानांना सुद्धा आमच्या शेपूट चावला होता. मी सुद्धा त्यांना सांगितलं इथून पुढं नाना असं झालं नाही पाहिजे, कारण जर आपण एखाद्या गोष्टीच्या विरोधात आपली भूमिका मांडतोय आणि आपल्याच ड्रायव्हरकडून जर अशी कृत्य होत असतील तर आपण कोणत्या तोंडानं भूमिका मांडायची. तर नानांनी मान्य केलं की इथून पुढं माझ्याकडून अशी कधीच चूक होणार नाही. त्याच्यामुळं कारण तो व्हिडिओ मला नंतर आला, चला तो विषय सोडून देऊ आपण. आज खरंच सुंदर असं मैदान होतंय. थोडंसं पावसाचं सावट होतं, कारण काल रात्री तिथं पाऊस पडलाय, पण आज पाऊस पडणार नाही अशी वरुण देवतेला मी मागणं घालतो, कारण पाऊस तर गरजेचा आहे, पण मैदान झाल्यावरती पाऊस पडतोय. कारण आजचं मैदान भव्य दिव्य मैदान आहे. महाराष्ट्रातील सगळे नामांकित नामांकित बैल येणार आहेत. हिंद केसरी स्वराज्य कालच पळला आपल्या साईसोबत, त्याच्यामुळे आज तो पळणार नाही. कारण जो बैल चांगला उगलेवाडीचा तेजा तर तुफान फॉर्ममध्ये पळतोय, कारण त्या दिवशी आपण वाठारा मैदानामध्ये सुद्धा बघितलं माणिकरावची आणि त्याची गाडी काय पळाली, कारण माणिकराव सुद्धा चांगल्या पद्धतीने आता पळतोय, क्रमांक एकमध्ये पळतोय. समीर भाई यांचं तर मी जेवढं कौतुक करावं तेवढं करेल, कारण मध्यंतरीच्या काळात कालखंडामध्ये हा बैल आजारी होता आणि आजारपणातून उठून खऱ्या अर्थानं या बैलानं क्रमांक दोन तीन मैदानामध्ये एक एक नंबर केला. त्याबद्दल मी त्या मालकाचं सुद्धा कौतुक करतो, कारण एखादा बैल ज्यावेळेस आजारी पडतो त्या आजारातून उठतो आणि तेव्हा त्याला त्याच पद्धतीने प्र प्रथम क्रमांकात नेणं याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते, कारण पायऱ्यांची अडचण होते, पैरे देत नाहीत कोण. अशा वेळेस आपला बैल क्रमांक एकमध्ये पुन्हा नेला आणि आता त्याच वेगानं माणिकराव पळतोय, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन.
जुळेवाडीचा राजा आणि आपला सर्जा पळणार आहे, कारण जुळेवाडीचा राजासुद्धा खूप चांगला पळतो आहे. उजवीनं खूप चांगलं स्पीड आहे आणि दोन्ही खांदे बाहेरून पळतोय, त्याच्यामुळं नक्कीच ही ही गाडी चांगला पळेल. लखन आणि मथुर एक नंबर करणारे आहे. लखन आणि मथुर सगळ्यांना आशा याच गाडीकडून आहेत, कारण जर सध्याच्या जर आपण फॉर्मनुसार पाहिलं तर मथुर तर तुफान पळतोय आणि लखन पण तुफान पळतोय, पण लखन पण आजारपणातूनच नक्की आत्ता आलेला आहे आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला इच्छा आहे की मथुर आणि लखनने एक नंबर करावा आणि आमची सुद्धा इच्छा आहे. सगळ्यांना शुभेच्छा, कारण जो बैल पळेल तो जिंकणार. शेवटी काय आहे की या खेळामध्ये हारजीत होतच असते, त्याच्यामुळं शेवटी कोण ना कोणतरी जिंकणार आहे, कोण ना कोणतरी पहिला करणार आहे, कोण ना कोणतरी दुसरा करणार आहे. त्याच्यामुळं हे त्याच्यानंतर ना महाबळेश्वरवाडीला पंचवीस तारखेचं मैदान होतं आहे, बहुधा तिथं बुलेट गाडी आहे, अजून मला कन्फर्म माहीत नाही आहे, पण पंचवीस तारखेला तिथं बुलेट गाडीचं मैदान आहे. बघू काय होतंय. स्वप्न स्वप्न राहणार आहे, पूर्ण नाही होणार. चला खेळ आहे, स्वप्न बघणे हा माझा अधिकार आहे. मी तुमच्यासारखं गरीब असून तरी शांत नाही बसत, स्वप्न पाहतोय आणि ती पूर्ण व्हावीत म्हणून प्रयत्न करतोय. हो का, स्वप्नांचा पाठलाग करणं हे आपल्या हातात असतं, पूर्ण होऊ का नाही शेवटी ते बैलांच्या जीवावर आहे. आणि I will try, मी माझा शंभर टक्के बेस्ट देणार, काही होऊ द्या. म्हणजे मी किती प्रयत्न केला तर मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. आपण चांगल्या पद्धतीने शर्यत खेळत असतो, कोणाचं मन दुखावणं हा त्याच्यामागे हेतू नसतो. मात्र काय होतं, काही फॅन फॉलोअर्स असतात, बरेच लोक असतात, त्याच्यामुळे त्यांची मन दुखवत असतात. राहुलभाई पण निघालेले आहेत, अजून मी घरीच आहे. दुपारनंतर मैदानात मी तुम्हाला दिसेल, दुपारनंतर प्रामुख्याने मी मैदानात येईल. आणि उगलेवाडीचा तेजा हा चालतंय. डेव्हिड, तुझं म्हणणं बरोबर आहे, प्रत्येकाला आपल्या बैलाविषयी कौतुक करण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला वाटत असतं की आपला आवडता बैल जिंकावा. कोणाला वाटतं की आज उगलेवाडीचा तेजा जिंकावा, कोणाला वाटत असतं बकासूर जिंकावा, कोणाला वाटत असतं मथुर जिंकावा, कोणाला वाटत असतं जीवनचा सुंदर जिंकावा, कोणाला वाटत असतं मांगडे तात्यांचा सुंदर जिंकावा, कोणाला वाटत असतं बलमा जिंकावा. म्हणजे जे बैल पळतात तो जिंकतो. कारण एखादा डार्क हाऊस असतो बघा, कोरेगाव हिंद केसरीचं मैदान झालं, सगळ्यांनी अंदाज लावले हा बैल जिंकेल, तो बैल जिंकेल, असं होईल, हा होईल, हा पहिला होईल. जिंकला कोण? हिंद केसरीचा मानकरी झाला कोण? स्वराज्य आणि लाडू. जे दोन बैल कधीही चर्चेत नव्हते, कोणालाही माहीत सुद्धा नव्हते, असे डार्क हाऊस उदयाला आले आणि अशीच बैल जिंकली पाहिजेत, जेणेकरून काय होईल की नवनवीन बैल उजेडात येतील. सगळ्यांच्या डोक्यात प्रकाश पडला, अरे हा स्वराज्य कुठला, हा लाडू कुठला, त्यावेळेस लोकांना कळलं. कारण काय आहे, हा आठ पायांचा माळा आहे, जो ज्या दिवशी चांगला पळतो तो जिंकत असतो. त्याच्यामुळं कोणीही गर्व करू नका, आज मीच जिंकणार, मीच सांगून एक नंबर करणार, हा खेळ आहे. तुम्ही जिंकला, तुमचा कॉन्फिडन्स वेल गुड, आम्हाला अभिमान आहे. पण काय असतं या खेळात काहीही होऊ शकतं, हा खेळ आहे आणि हा खेळ आपण बैलांच्या नंदींच्या जीवावर करतो. त्या नंदींना जर आपला टॉप परफॉर्मन्स दिला तर आपण जिंकत असतो. त्याच्यामुळं काय आहे की सगळेजण आपण एकत्र राहूया, कोणालाही ट्रोल करू नका. शेवटी खेळ हार आणि जीत या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, दोन बाजू आहेत, त्याच्यामुळं होईल. बऱ्याच लोकांना वाटतं मी बकासूर विरोधक आहे, तर अजिबात नाही, मी बकासूरच्या विरोधात नाही आहेच. तो सुद्धा एकदम उत्तम नंदी आहे. बकासूर न तर सप्तहिंद केसरी आहे आणि क्रमांक एकने केलेला आहे, त्याच्या विरोधात माझं काहीच नाही. पण काय होतं की अलीकडं लोकांना वाटतं की रणजित सर बकासूरच्या विरोधात बोलतायत. तो विषय थोडासा मी स्किप करतो, कारण काय होतं की त्याच्यावर बोललं की काय होतं की विषय विषय सुटून जातो. त्याच्यामुळं सुंदर कोणासोबत आहे, मोठा सुंदरचा पायरा मला काही माहीत नाही बरं का. महाबळेश्वरचं वाडीचं मैदान फिक्स आहे, अहो पंचवीस तारखेला आहे, पण मला अजून पॅम्पलेट मिळालेलं नाही. बहुतेक बुलेट गाडी आहे तिथं आणि एक आदत एक बैल आहे, त्याच्यामुळं तिथं आपल्या सर्जा पळणार आहे, सुंदर पण पळणार आहे. आदत दुशाचं मैदान आहे. सर पुण्याच्या घाटात या एकदा. नक्की नक्की. बरेच जणांना मला फोन करतायत की सर चार जे गाड्याचं मैदान असतं पुण्याचं घाट, त्या मैदानामध्ये आपला सर्जा किंवा सुंदर घेऊन या. नक्कीच एक ना एक दिवस आपण तेही स्वप्न पूर्ण करू, कारण बऱ्याच लोकांची इच्छा आहे. आणि सर तेजासोबत सुंदर एकदा होऊ दे, होऊन जाऊ दे. नक्कीच नक्कीच तेजा आणि सुंदर मला नक्कीच एकदा पळवायचे आहेत. मी नक्कीच उदयदादांना त्या संदर्भात एक विनंती देखील करेल की मला तेजासोबत पळायचं आहे. पिस्टन बावीस अकरा नक्कीच चांगला बैल आहे, उत्कृष्ट पळतो, दिसायला एकदम चॉकलेट बॉय आहे. बैलगाडी क्षेत्रातील चॉकलेट बॉय हा पिस्टनला म्हटलं जातं. बैलगाडा एडिटर तुझा बर्थडे, चला वाढदिवसाच्या तुला मनापासून अंतकरणातून हार्दिक शुभेच्छा. राहुलभाई निघालेले आहेत, येतील थोड्याच वेळात येतील. त्याच्यामुळं नक्कीच सगळ्यांनी या, भरभरून प्रेम द्या. खेळ आहे, खेळाच्या पद्धतीने खेळा. बहुतेक मैदान साडेदहा अकराच्या दरम्यान सुरू होईल. काय असतं माहिती आहे का, मोठं मैदान असलं की मग काय होतं की गट निघायला उशीर होतो. कारण काय होतं की सगळ्या आता टॉपच्या गाड्या येणार, टॉपच्या गाड्या आल्या की सगळे लोक काय होतात की मग एक हा बैल पळून होऊ दे, तो बैल पळून होऊ दे, तो बैल पळून होऊ दे, मग चिट्ट्या उशिरा टाकतात. आणि गट तर मला वाटतंय दोन दोन एक एकनंच पळतील का, तर चार चारनं गट जरी पळले तर सगळे गाडी मालक गाड्या झुपणार नाहीत. होत असतं काय आहे की जे मोठे गाडी मालक आहेत ते एकाच गटात लागल्या मोठ्या गाड्या की हे झुपत नाहीत, फोन करतात तुझी झुपतो का माझी झुपतो. मग काय होतं याच्यामध्ये सर्वसामान्य बैलगाडा मालक चिरडला जातो. आणि मग काय होतं की दोन्ही मोठे टॉपचे गटाला तरी झुपत नाहीत, त्याच्यामुळे टॉपच्या गाडीत गट.
असते आणि तर नक्कीच चांगल्या पद्धतीने खेळण्याचं नियोजन असतं. आज मी उशिरा येणार आहे, त्याच्यामुळे माझ्या गटाला नियोजन दैवत गोवेकर आमच्या बैलाचं करणार आहेत आणि दुसऱ्या बैलाचं नियोजन आदरणीय आमचे गौतम भैया करणार आहेत. त्याच्यामुळं ते कधी गट काढतात काय काढतात पाहणं खूप गरजेचं आहे. मला थोडंसं अकॅडमीची पण कामं आहेत, कारण भरती जवळ आलेली आहे, आठ नऊ तारखेला पडलेली आहे, त्याच्यामुळं मला लेक्चर वगैरे करून मी दुपारनंतर नाही येणार आहे, पण नक्की येणार आहे शंभर मी येईल. कोणताही बैल असू द्या, सगळ्यांना सगळ्यांना सोबत ठेवणं आपलं काम आहे, सगळ्यांसोबत राहणं हे आपलं काम आहे. कधी कोणाची माझ्याकडून मनं दुखवली असतील, बोललो असेल तर तुमची मनं दुखवण्याचा माझा हेतू कधीच नसतो आणि तुमची मनं दुखवून मला त्याच्यातून काही फायदा पण नसतो, कारण शेवटी तुमचं प्रेम आमच्यावर आहे, या बैलगाडा क्षेत्रावर आहे, म्हणूनच काही गोष्टी तुम्हाला सांगत असतो. त्याच्यातून काही लोकांना वाईट वाटतं तर त्यांचंसुद्धा मी बोलतो की जे दुखवले असतील त्यांच्या मनापासून मी माफी मागतो, कारण हेतू काहीच नाही, तुम्हाला दुखवण्याचा हेतू नाही. भुंगाशी खेळ बरोबर आहे, भुंगाशी पण आपण शर्यत जुळवणार आहे आणि बहुतेक राहुल भाई यांची आणि मथुरची आणि भुंगाची शर्यत जुळालेली आहे. आपली आणि बकासूरची शर्यत कधी होणार आहे? सर्जा आणि बकासूर हा बहुतेक एकतीस तारखेला होण्याची दाट शक्यता आहे, कारण सचिन शेठ घरत यांच्याशी मी बोलले आहे, म्हणजे बोललेलो आहे की एकतीस तारखेला आपण शर्यत करूया किंवा दोन तारखेला उसाटण्याच्या अड्ड्यावर करूया. त्याच्यामुळं बकासूर आणि सर्जा ही शर्यत होणारच आहे आणि सचिन शेठ घरत म्हटलेत की आपण शर्यत करू नक्कीच, आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळं खेळ आहे, खेळाच्या पद्धतीनं आम्ही खेळतोय. एकतीस तारखेला किंवा दोन तारखेला ही शर्यत होणार आहे. एकतीस तारखेला कुठंतरी बोनवलीला काहीतरी अड्डा आहे आणि दोन तारखेला उसाटण्याचा अड्डा आहे. त्याच्यावेळेस मग त्याच वेळेस आपण भुंगाशी पण शर्यत करू नक्कीच. त्या भुंगावाल्यांचा मला फोन आला होता की सर एक शर्यत करा, आणि मग नक्कीच आपण त्यांच्यासोबत शर्यत करू आणि शर्यत करून आपण नक्कीच चांगल्या पद्धतीनं पळवू. इथून पुढं नक्कीच सगळ्या बैलांना प्रेम द्या, कोणाला कोणत्याही नंदीला प्रेक्षकांना ट्रोल करू नका. काय होतं की आपण आपली भूमिका मांडत असतो. हे कसं झालंय की जसं तुम्ही आता यावर्षी महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं, कोण कुठल्या पक्षात जाते, कोणाची युती होते, काहीच कळत नव्हतं, काहीच कळत नव्हतं. तसं आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये, कधी कोण कोणाच्या पायऱ्यात पळेल सांगू शकत नाही. त्याच्यामुळे कोणालाही ट्रोल करू नका. ट्रोल केल्यानंतर आपल्याला वाटतं का आपण आज यांच्या बाजूला होतो, उद्या हेच दोघं काय झालेले आहेत, एकत्र आहेत. त्याच्यामुळं काय ट्रोल करून काही फायदा होत नाही. तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता, कमेंट करता, तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मान्य आहे, पण कोणालाही वाईट बोलू नका. हां, तुम्ही तुमचं मत मांडा, बोला, पण तुमच्या कमेंटमधून कोणाला शिव्या वगैरे असं काही देऊ नका. शेवटी काय असतं की भारतीय राज्यघटनेने तुम्हाला जरी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला असला तरी तो मर्यादित स्वरूपाचा आहे, मर्यादा आहे त्याच्यावर. कुठं ना कुठं तरी जर तुम्ही कॉन्ट्रोवर्शियल बोलाल, कॉन्ट्रोवर्शियल एखाद्याचं मन दुखवाल तर त्याच्यावरती सुद्धा लीगल ॲक्शन घेतली जाऊ शकते. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं मत मांडा, बिनधास्त मांडा, पण तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळं कोणाचं मन दुखवणार नाही याचा पण विचार करावा. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये काही लोक मुद्दामून भांडणं लावण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या मुलाखती पण घेतायत. काय होतं की मुलाखती घेण्याबद्दल माझं काहीच मत नाही, दुमत नाही, पण मुलाखतीमध्ये घेत असताना कोणाला तरी दुखवेल असे प्रश्न विचारतायत, त्या प्रश्नातून मग पुढचा मुलाखत देणारा पण उत्तर देतो जोशामध्ये, नंतर त्याला कळतं अरे हे आपण काय बोलून बसलो. तर काय आहे की अशा लोकांनी पण थोडासा तरी विचार करावा की आपल्या मुलाखतीमुळे जर दोन लोकांमध्ये भांडणं होणार असतील, वाद होणार असतील, तर कृपया आपण पण कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न विचारण्याचं टाळा, की एक पॉझिटिव्ह क्वेश्चन्स विचारा, जेणेकरून पॉझिटिव्हिटी या क्षेत्रात येईल. मान्य, कधी कधी काय होतं की एखाद्या ॲग्रेसिव्ह भूमिकेमुळं ब बऱ्याच लोकांमध्ये भांडणं लागतात. माझ्यामध्ये सुद्धा मध्यंतरी मी सुद्धा थोडंसं ॲग्रेसिव्ह बोलत होतो, पण कुठं ना कुठं तरी बरेच लोकांनी, ज्येष्ठांनी मला फोन केले, सांगितलं सर हे बरोबर नाही, अशा पद्धतीनं बोलू नका, जेणेकरून आपल्या क्षेत्रावर याचा कुठं ना कुठं तरी परिणाम होईल. म्हणून मी अलीकडच्या कालखंडामध्ये सौम्य भूमिका मांडतो. पण काय होतं, कधी कधी मुद्दाम लोक डिवचतात, त्यांना असं वाटतं की हा शांत बसलाय आता तर आपण ह्याला डिवचू. मी मुद्दाम करत नाही, पण कुठं ना कुठं ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्न उभा राहतो, जिथं उत्तर देणं खरंच क्रमप्राप्त ठरलं, जशाच तसं कधीतरी भूमिका मांडावी लागते आणि ती भूमिका मांडल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटतं हे सर काय बोलतायत, मग कुठं ना कुठं तरी एक होऊन जातं. तर नक्कीच इथून पुढं पॉझिटिव्ह गोष्टी बोलत राहावं, एवढेच गोष्ट डोक्यात आहे. आणि नक्कीच चांगल्या पद्धतीनं सगळे बैल आज पळतील, जो चांगला पळेल तो जिंकेल. सर्वांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि तुम्हीही मैदान पहा. पावसाला मी विनंती करतो, आज मैदान संपेपर्यंत पाऊस येऊ नको. आणि नक्कीच जो बैल जिंकेल त्याचंसुद्धा आत्ताच मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येतो मैदानात.